गेली 20 दिवसापूर्वी 3 तारखेला, अर्थात ज्यावेळी महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करत असताना त्याच दिवशी लातूर इथं अनुष्का किरण पाटोळे या चिमुकलीची त्या ठिकाणी हत्या झाल्याचं कळतंय. कारण अगोदर ती मृत झाल्याचं सांगितलं, परंतु एकूण तिथली परिस्थिती पाहता तिला अगोदर कुठंतरी तिची हत्या होऊन नंतर तिचा मृत्यू झाल्याचं किंवा तिने सुसाईड केल्याचं त्या ठिकाणी आढळून आलं होतं. आणि त्यानिमित्तानं त्या दिवशीपासून संपूर्ण महाराष्ट्रातून अनुष्काला न्याय मिळावा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळी आंदोलने झाली, मात्र आजपर्यंत त्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. आणि याच अनुषंगाने आज केजमध्ये संपूर्ण वेगवेगळ्या सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये या ठिकाणी कॅन्डल मार्च काढून या ठिकाणी आपला पर्यंत हे आंदोलन पूर्णपणे चालू ठेवायचं आहे. या ठिकाणी केजच्या प्रथम नागरिक नगराध्यक्ष सीताताई बनसोड याही या ठिकाणी आहेत. सीताताई, काय सांगाल? आडवाच, आडवाच, आडवाच. अनुष्काची हत्या होऊन जवळजवळ आज 23 तारीख आहे आणि 20 दिवस होऊन गेलेले जवळजवळ, तरीही शासनानं फार काही त्याच्या मागे तपास किंवा हे केलेलं नाही. काय सांगाल याबद्दल की काय जनप्रतिक्रिया आहे?
ही खरं तर निष्क्रिय शासन असल्यासारखं वाटतंय, कारण की गेले म्हणजे 8-20 दिवस होतात, 3 तारखेला हे सगळं झालेलं आहे. आणि ज्या सावित्रीमाईंनी सगळ्या भारतामधल्या महिला शिकल्या पाहिजे त्या दिवशी त्या मुलीची हत्या होती आणि हत्या करून त्या ठिकाणी तिला म्हणजे आत्महत्या ठरवण्याचा प्रयत्न केला जातो, हाच निंदनीय प्रकार आहे. आणि शासनाने लवकरात लवकर अशा पद्धतीच्या केसेसमध्ये वेगळ्या कोर्टाची फास्ट ट्रॅक न्यायालयाची व्यवस्था करून केस तर चाललंच पाहिजे, पण आरोपी कुठल्याही दारू गांजा हे पकडणाऱ्यांना शासन लवकर पकडतंय आणि हे हत्यारे असे फिरू शकतात, यांना कायद्याचा धाक राहिलेला नाही. शासन कडक झालं पाहिजे एवढीच माझी मागणी आहे. कारण की फक्त अनुष्का गेली हे तर गेलीच, पण इथून पुढल्या घटना अशा होऊ नयेत. हा अतिशय निंदनीय, अतिशय बेकार असा प्रकार आहे, कारण की ते खूप चुकीचं घडलेलं आहे.
नक्कीच या ठिकाणी सामाजिक क्षेत्रामध्ये वावरणारे आणि राजकीय थोडासा काम करणारे हरुणबाई आहेत, काय सांगाल आपण यावर?
ज्या पद्धतीची घटना घडलेली आहे ते खूप निंदनीय आहे आणि यामध्ये कुठल्याही पद्धतीचे जात, धर्म, पंथ न पाहता एक ती आमची सर्वांची मुलगी आहे या दृष्टिकोनातून सगळ्यांनी पाहावं. आणि आज या ठिकाणी केज शहरामध्ये तमाम 18 पगड जातीच्या लोकांनी, विविध संघटनांनी येऊन आज कॅन्डल मार्च करून त्याचा निषेध केलेला आहे आणि आम्ही तमाम केजवासियातर्फे या गोष्टीचा निषेध करतो आणि त्याला अनुष्काला न्याय भेटला पाहिजे अशा आम्ही शासनाकडे मागणी करतो.
या ठिकाणी आपण 20 दिवस झालेले आहेत. आपण आज सगळ्यांना एकत्र करून आयोजक म्हणून आपण काय सांगाल की आज काय पुढची रणनीती काय?
गेल्या 4 जानेवारीपासून संपूर्ण मराठवाडा तहसील आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्ताच परवा बीडला निदर्शन झाले, परवा वाशीला झाले, अंबेजोगाईला झाले. संपूर्ण महाराष्ट्रात बहुजन समाजाच्या वतीनं हे आंदोलनं सुरूच राहणार आहेत. जोपर्यंत मॅनेजमेंटच्या वर खुनाचा गुन्हा नोंद होत नाही तोपर्यंत बहुजन समाजाची लढाई संपूर्ण महाराष्ट्रात लढली जाईल.
एकूणच आपण पाहू शकतो की अशा प्रकारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये एकूण सर्वच सामाजिक संस्थांनी एकत्र येऊन आज एक कॅन्डल मार्च करून या शासनाचाही निषेध नोंदवला आहे आणि अनुष्काला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी शासनाकडे मागणी केली आहे.